प्रणिती शिंदेंच्या त्या वक्तव्याची चौकशी करून सत्यता समोर आणावी, अशी मागणी भाजयुमोने पोलीस उपायुक्तांकडे केली आहे.
नुकतंच सोलापूरचे नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी जुळे सोलापूर इथं आयोजित कृतज्ञता मेळाव्यात राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपावर आरोप करताना म्हणाले होते की देवेंद्र फडणवीस आणि भाजपा लोकसभा निवडणुकीदरम्यान सोलापुरात दंगल घडवणार होते. या वक्तव्यासंबंधी भारतीय जनता युवा मोर्चा आणि भाजपा प्रदेश पदाधिकाऱ्यांनी पोलीस आयुक्त आणि पोलीस उपायुक्त यांची भेट घेऊन प्रणिती शिंदे यांनी केलेले आरोप हे राजकीय स्टंटबाजी असून प्रणिती शिंदे यांना जर दंगल घडणार आहे माहीत होतं तर मग त्याचवेळी पुरावे देऊन पोलीस आयुक्त आणि पोलीस महासंचालक यांना त्यांनी का भेटलं नाही? याचा अर्थ राज्याचे गृहमंत्री आणि भाजपची प्रतिमा मलिन करण्यासाठी खालच्या थराला जाऊन राजकारण सुरू असून सोलापुरातील शांतता बिघडवण्याचं काम प्रणिती शिंदे या अशा प्रकारे वक्तव्य करून करत आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी पुन्हा एकदा जातीपातीचं राजकारण करून आणि जनतेची दिशाभूल करून मत मिळवण्याचा महाविकास आघाडी आणि काँग्रेसचा हा आटापिटा दिसत आहे, असा आरोप भाजपा युवा मोर्चा प्रदेश सचिव अक्षय अंजिखाने यांनी केला.
प्रणितीताई शिंदे यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की देवेंद्रजी आणि भारतीय जनता पार्टीने निवडणूक काळामध्ये या ठिकाणी दंगल घडवण्याचं कट कारस्थान करण्याचा जे त्यांनी आरोप केला आहे, त्या बाबतीत त्यांनी जे आरोप केला ते कोणत्या आधारावर केलं होतं, त्याच्यावर कोणते पुरावे होते आणि जर त्यांच्यावर तसे पुरावे होते तर मग त्यांनी त्याच वेळेस का बरं पोलीस महासंचालक असतील, पोलीस आयुक्त असतील यांना कळवलं नाही? म्हणजे ज्या पद्धतीने निवडणूक काळामध्ये त्यांनी लोकांना दिशाभूल करून मते मिळवली त्याच पद्धतीने तोच रेटा त्या निवडणूक नंतर देखील ते करतायत आणि जनतेची दिशाभूल करण्याचं काम ते करू इच्छितात. आणि या निमित्ताने मला वाटतंय की प्रणिती शिंदे हे कुठेतरी जातीय सलोखा बिघडून सोलापूरमध्ये जी शांतता आहे, जी आजपर्यंत ते राज्याच्या गृहमंत्री देवेंद्रजींनी राज्यभरामध्ये शांतता ठेवली होती, ती शांतता कुठेतरी बिघडवण्याचं काम करून विधानसभेमध्ये पुन्हा एकदा जातीपातीचं राजकारण करून मतं मिळवण्याचं एक त्यांचं कट कारस्थान मला या ठिकाणी दिसतंय. आणि त्यामुळे मी पोलीस प्रशासनाला विनंती केली की प्रणितीताई शिंदे यांनी केलेल्या आरोपावर त्या ठिकाणी चौकशी केली.
या प्रसंगी भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे, भाजपा ओबीसी आघाडीचे यतिराज होनमाने यांनी प्रणिती शिंदे यांच्यावर टीका केली आणि काँग्रेसनं निवडणुकीत जनतेची दिशाभूल करून खोटे बोलून मते मिळवली आणि तोच रेटा त्यांचा निवडणूक झाली तरी सुरू असल्याचं प्रतिपादन केलं. या प्रसंगी भाजपा एस सी मोर्चा प्रदेश सचिव राजाभाऊ माने, भाजप युवा मोर्चा मध्य पूर्व मंडल अध्यक्ष विश्वनाथ पॅटी, भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष अक्षय कोथिंबिरे, ओंकार होमकर, विशाल बनसोडे आणि पदाधिकारी उपस्थित होते.